भाऊ शिंदे, माजी विरोधी पक्षनेता. आता मी अ, भारतीय जनता पार्टी ओबीसी मोर्चा तालुका अध्यक्ष म्हणून काम करत आहे. तालुक्यामध्ये आज परवा एक मी बाईट दिली होती की त्याच्यामध्ये म्हणलं होतं की जे कामं ज्या क्वालिटीची व्हायला पण होती त्या क्वालिटीची कामं होत नाहीत. पण आज या तालुक्यामध्ये, इंदापूर शहरामध्ये पंचवीस तीस लाख रुपये ह्या नगरपालिकेला टाकलं गेलं होतं. पण ते नगरपालिकेला टाकण्याच्या ऐवजी पी डब्ल्यू डीला का टाकले? ह्याच्यात एक मोठा दोष आहे की नगरपालिकेला जर ते पैसे टाकले असते तर नगरपालिकेने त्याच्या माध्यमातून काम केलं असतं. पी डब्ल्यू डीला पैसे टाकल्यामुळं त्याचं टेंडर होऊन सुद्धा ज्यावेळेला ही टक्केवारी ह्यांची काय ठरलेली होती, दहा टक्के असतील, पंधरा टक्के असतील, वीस टक्के असतील, ही टक्केवारी दिल्याशिवाय हे कामाची वर्क ऑर्डरसुद्धा दिली नाही. बरं, ती एक महिनाभर वर्क ऑर्डर दिली नसताना मग एक महिन्याने वर्क ऑर्डर पेमेंट दिल्यानंतर वर्क ऑर्डर दिली, कामं चालू झाली. पण ती कामं होत असताना त्या क्वालिटीची कामं आहेत का, ती कामं तपासली आहेत का? आज कॉन्क्रिटीकरणची कामं उचकाटली, ड्रेनेज लाईनची कामं उचकाटली. मग आज हे सरकार, आघाडीचं सरकार ह्या महाराष्ट्रामध्ये चालत असताना ह्यांचं मंत्र्यांचं इतकं भ्रष्टाचार बाहेर निघल्यात. भ्रष्टाचार निघत असताना आमच्या तालुक्याचे आमदार, आमच्या तालुक्याचे मंत्री जर असं ओपन जर वीस वीस पंधरा वीस टक्के जर कामं मागून कमिशन घेत असतील तर हे आमच्या तालुक्याचं इतकं भयानक दुर्दैव आहे. कोट्यवधींचा भ्रष्टाचार होत असताना ह्या महाराष्ट्रामध्ये आत्ता एस टी कामगारांनी चाळीस कामगारांनी आत्महत्या केल्या. पण ह्या चाळीस कामगारांनी आत्महत्या करत असताना त्यांच्या आंदोलन, त्यांच्या मागण्या असताना ह्या शासन त्यांच्याविषयी एक एक पत्रकार परिषद घेऊन त्यात डिक्लेअर करत नाही, बोलत नाही. पण आज ह्या पर बाकीच्या मुद्द्यावर, ड्रग्सच्या मुद्द्यावर असेल, जातीच्या मुद्द्यावर असेल, ही जे दररोज यांच्या एन सी बी असेल, शिवसेना असेल किंवा काँग्रेस असेल, ही पत्रकार परिषद घेतात, ह्यांच्यावर बोलतात. पण आज ह्या परवा अमरावतीला झालेला हिंदू मुस्लिम दंगा, आज ही ह्याच्या पाठीमागं कोण आहे, ह्याच्या पाठीमागं ही कोण घडवतंय, ह्या सगळ्या बाबी बहुजनांनी लक्षात आणल्या पाहिजे, ओबीसीनी लक्षात आणल्या पाहिजे की भाजपमध्ये आ-, आता आम्ही ह्या गावामध्ये चाळीस वर्ष काम करत असताना आमच्या इथं सुद्धा पहिलं वीस पंचवीस तीस वर्षापूर्वी हिंदू मुस्लिम वाद व्हायचा. पण ज्यावेळेला आम्हाला चांगलं करायला लागलं, आम्ही सगळ्या सम जाती धर्मात बसून काम करायला लागलो, त्या त्यावेळेपासून आज तागायत पंचवीस तीस वर्षामध्ये या इंदापूर शहरामध्ये, इंदापूर तालुक्यामध्ये कधी हिंदू मुस्लिम वाद झाला नाही. त्यामुळं हा करणारा कोण आहे? आज ही भाजपवर खापर फोडतात की भाजपने हे केलं केलं, पण आज भाजप अठरा एकोणीस राज्यामध्ये भाजपची सत्ता आहे, केंद्रामध्ये भाजपची सत्ता आहे. भाजपला बदनाम करण्याचं काम हे काँग्रेस राष्ट्रवादी वाली शिवसेनेवाली करत आहेत. तर मला ह्यांना एकच सांगायचं की आज तुम्हाला सरकार तुम्ही स्थापन केलं ह्या महाराष्ट्रामध्ये करत असताना आज खाली तळागाळातल्या लोकांना बघा, आज खायची पंचायत आहे खायची. या कोरोना काळामध्ये दोन वर्षाचा ही कोरोना काळ गेला, या कोरोना काळामध्ये लोकांची जेवणाला माग होती. बाकीचा विषय सोडा, पण आज कोट्यवधी रुपयांचं भ्रष्टाचार तुमचं बाहेर निघत असताना आज गोरगरिबाच्या आज गोरगरिबाची ह्या महाराष्ट्रामध्ये काय अवस्था आहे? ब-, बहुजन वर्ग असेल, ओबीसी असेल, दलित असेल, मुस्लिम असेल, ह्या बांधवांचं काय चाललंय, ह्यांच्या परिस्थिती काय आहेत? आज मुलींची लग्न रकाडल्यात, मुलांची लग्न ला-, रकाडल्यात, पैसा नाही लोकांकडे. ह्याच्या माध्यमातून ही शासन काय निर्णय घेणार का? मग आता तुम्ही हा
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी आज चोवीस तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज चोवीस तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.